दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये जोरदार बॅनरबाजी झालेली आहे. Marathi Manous Jaga Ho, रात्र वैऱ्याची आहे असं मजकूर या बॅनरवर लिहिलेला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर लागलेले हे बॅनर्स लक्षवेधी ठरतायत.
निवडणुकीच्या माध्यमातूनच आपण लोकशाहीमध्ये आपली आपली जी काही मतं आहेत किंवा आपला जो काही लोकशाहीच्या मार्गाने आपण जेव्हा मतदानाच्या माध्यमातून एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या उमेदवारांना निवडून देतो, तोच प्रतिनिधी त्यांचं प्रतिनिधित्व सभागृहात करत असतो. तर निवडणुकीच्या तोंडावर असं एका एक मराठी माणसाने एकवटत असेल आणि अशा काही उपक्रम राबवत असेल तर त्यात गैर काय आहे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.